नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राज्यावर येतंय पावसासोबत अजून एक मोठं संकट. राज्यात गेल्या काही दिवसापासून पावसाचे थैमान बघायला मिळत आहे. सतत पाऊस सुरू आहे. दिवाळीमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात झाला. दिवाळी संपली असून पाऊस काही जाण्याचे नाव घेत नाहीये. भारतीय हवामान विभागाने अत्यंत मोठा इशारा दिला. बंगालच्या उपसागरावरील कमी दाबाचा पट्टा रविवारी तीव्र होऊन खोल कमी दाबाचा पट्टा बनला आहे. आता त्याचे रूपांतर मोथा चक्रीवादळात होण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळामुळे अनेक राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने चक्रीवादळाला तोंड देण्यासाठी सर्व तयारी पूर्ण केली आहे. राज्यातील सागर किनाऱ्यावरील सर्व मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा दिला देण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार पश्चिम किनारपट्टीवर पंचवीस ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे वाऱ्याचा वेग पस्तीस ते पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास राहील. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग पंचावन्न किलोमीटर प्रति तासपर्यंत जाऊ शकतो. अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र शनिवारी नैऋत्येकडे सरकले. पुढील चोवीस तासात हे कमी दाबाचे क्षेत्र नैऋत्येकडे आणि नंतर पूर्व मध्य अरबी समुद्र ओलांडण्याची शक्यता आहे. हे कमी दाब क्षेत्र महाराष्ट्र किनारपट्टीजवळून प्रवास करणार असल्याने कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण अधिक असेल. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील हवामान कोरडे होण्याचा अंदाज आहे.